नाशिक महानगरपालिकेच्या वतीने नाशिक महानगरपालिकेत विविध संवर्गातील व विभागातील अधिकारी व कर्मचारी हे नियत वयोमानाने माहे मार्च 2025मध्ये सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने सदर सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांचा सेवापूर्ती सत्कारचा कार्यक्रम दिनांक 28 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता मनपा मुख्यालय, राजीव गांधी भवन येथे पार पडला. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांच्या वतीने माननीय उपायुक्त अजित निकत यांचे सेवानिवृत्त विजयानंद स्वामी यांची पत्नी गोदावरी विजयानंद स्वामी, मुलगी प्रियंका ओमकार स्वामी, जावाई ओमकार मन्मथ स्वामी, नातू आयुष ओमकार स्वामी, दाजीश्री राजेंद्र पेरणे, भद्रकाली आश्रम जंगम डोंगरे, बहीण सौ अनुपमा श्रीराम डोंगरे, पुतणे श्री योगेश विवेकानंद स्वामी, राजू विवेकानंद स्वामी आणि मित्रपरिवार श्री खासकर, मित्रपरिवार श्री शिवरामे साहेब, पोलीस ऑफिसर श्री खालकर अप्पा, श्री बोरसे साहेब, कॅट कंपनी श्री ढगे पाटील, बेळगाव ढगा, प्रगतिशील शेतकरी, सर्व कुटुंब परिवार उपस्थित होते. कर्मचाऱ्यांचा स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ, वृक्षारोप देऊन सेवापूर्ती सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त कर्मचारी यांना सेवापूर्ती निरोप देण्यासाठी मनपाचे उपआयुक्त अजित निकत, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, विभागीय अधिकारी श्री मदन हरिश्चंद्र, राजाराम जाधव, योगेश अडभाई, गोकुळ आवारे आदींसह नितीन बागुल, इफ्तिकार शेख, विरू कामे, साईत बोडके इत्यादी उपस्थित होते.
हेच तुम्हाला सांगणार आहे का महापालिकेची प्रॉपर्टी, राजीव गांधी भवन असेल, फिल्ट्रेशन असेल, कुठलीही असेल, ज्या ठिकाणी तुमची ड्युटी असते, आज इतक्या मोठ्या विश्वासाने आणि तुमचे साहेब बेलदार साहेब आहे, त्यामुळं त्यांच्याही विश्वासाला तडा न देता खूप छान तुम्ही काम करतात आणि केलं पाहिजे. त्याच्यामध्ये एखादं सांगतो आपल्याला एक हक्काने, हे अरे असं मोबाईलात पाहतो, लक्ष नाही ठेवत, इथं नाही गाडी लावतो इथं, अशांचं सुद्धा काही सांगण्याचे ते त्याची पद्धत असते. माझे वडील आर्मीत होते, ते म्हणजे हे इकडे, तर त्याच्या मागं असं काही नव्हतं राग, पण ते आवाजच तसा, तसं माझं बोलायचं, पण माझ्या मनात कधी कोणाविषयी कपट राहिलं नाही, कारण मी माझी भावनाच आहे का कधीही कोणाचंही चांगलं काम करायचं आणि त्याच्या कामाला यायचं. आणि असं काही नाही का मी रिटायर झालं म्हणजे काही काम नाही करणार. कधीही काय रात्री बेरात्री तुमच्या सर्व विभागामध्ये जे पण आपले कर्मचारी असतील साहेब, अशा ठिकाणी आपले नंबर देऊन ठेवायचे. आता तर 24 तास मोकळायचे मी आजपासून, तेव्हा तरी ड्युटीवरून जमत नव्हतं. आणि आता तुमची ती पण सेवा मी करू शकतो. फिल्ट्रेशनला निघतात, कुठे निघतात, कोणाला बाईट झाला, काय झाला, एक दिवस सगळे जमून सुट्टीच्या दिवशी लागलंच तर तुमच्या हिशोबाप्रमाणे साहेब सांगतो तुम्हाला मस्त एक 1.5-2 तासाचा मस्त लेक्चर देऊन टाकल, काय करायचं कसं, मी ते सगळं काही साहित्य घेऊन तुम्हाला सांगायला का बा याचा साप चावल्यावर काय केलं पाहिजे प्रथम उपचार, म्हणजे ह्या गोष्टीसुद्धा फर्स्ट एडचं खूप चांगले आहे. तर ते आपलं लेक्चरचं काही नसतं, फक्त येणे आणि दाखवणे सांगणे एवढं, आणि त्याच्यापासून काळजी घेणे, बाकी काय.
खूप महत्वाचं आहे.
काही विषय हां, आणि प्रत्येक सापाची तुम्हाला माहिती दिल्या जाईल. आलं का लक्षात? जेणेकरून विषारी असले तर मग आमच्यासारख्याला बोला, बिनविषारी असले तर तुम्हाला मी लागलं तर हँडल करायला कोणाची इच्छा असेल तर मी देईल, कारण माझ्यासमोर हँडल घाबरायचं नाही. तर असं काही जीवनामध्ये प्रत्येकाचं एक हे असतं. तुम्ही पण आम्हाला सहकार्य केले पाटील, तुला तर लय बोलायचं रे मी बाबा. तर हा, तुम्ही थोडंसं आता जरासं सावरलेलं दिसतोय मला. तर थोडं काही गोष्टींना आपण बोलतो पण त्याचा काही राग मानू नका. इतर लोकांनाही सांगा, स्वामीजीचं काही टेन्शन राहणार नाही म्हणा. आता इथं गाडी लागली, तिथं लागली, कुठं लागली, आता ती गाडी नेहमी पंचवटीतच लागत राहील, त्यामुळे तिचं काही टेन्शन नाही. कोण येतं काय येतं माहिती नाही, पण त्यांना सांगेल तुम्ही सुद्धा तुमच्या याच्यामध्ये जर काही निघालं, काही रात्र बेरात्र काही असलं तर जरूर मला बोलवतं. तुम्हाला ती विनामूल्य सेवा, काहीही गरज नाही. मी कोणाकडून पेट्रोलही घेत नाही, कोणाचा चहाही पित नाही. ही तुम्हाला एक आपले माणसं म्हणून मी सेवा देत राहील. आज तुम्ही मला इथं बोलवलं, खूप मी तुमचा आभारी साहेब, धन्यवाद. परत आता एक वाहन चालक.